श्रीगोंदा तालुक्यातील बहुतेक भागात पाणी टंचाई निर्माण झाल्यानं टंचाई परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंचायत समितीच्या सभापती अर्चना पानसरे यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीस तहसीलदार विनोद भामरे, उपसभापती संध्या जगताप, जिल्हा परिषद सदस्या प्रतिभा पाचपुते, गट विकास अधिकारी अलका शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत अधिकारी पिण्याचे पाणी, टँकर आणि जनावरांचा चारा आदी बाबींवर गंभीरपणे बोलत असताना बैठकीस उपस्थित असलेले ग्रामसेवक, सर्व प्रमुख विभागाचे सर्वाधिकारी मात्र मोबाईलवर व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग करत होते, तर काही मेसेज वाचून फॉरवर्ड करत होते, तर काही महिला कर्मचारी देखील मोबाईलमध्ये गुंग दिसत होते. समोर वही आणि हातात पेन असला तरी डोक्यात मात्र वेगळेच विचार होते. त्यामुळे टंचाई आढावा बैठक फक्त फारसच होती की काय अशी शंका उपस्थित होत आहे. तसेच या बैठकीसाठी श्रीगोंद्याचे आमदार राहुल जगताप यांनी देखील दांडी मारली. चौकशी केली असता आपल्याला निरोप नसल्याची माहिती समोर आली आहे. याच विषयावर पुन्हा शुक्रवारी बैठक होणार असल्याची माहिती त्यांनी खाजगीत सांगितली आहे.
त्यासाठी ग्रामसेवक आणि तलाठी हे सर्वात महत्त्वाची भूमिका यामध्ये त्यांची ठरणार आहे. जर यामध्ये प्रस्तावामध्ये जर कुणी दिरंगाई केली किंवा कोणाची तक्रार आली तर यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही, कारण पाण्यासारखा प्रश्न हा अतिशय गंभीर आहे. पाण्याशिवाय काहीच होऊ शकत नाही आणि जर अशा कामात जर आपण विलंब करणार असो, दिरंगाई करणार असो तर त्याचा काहीच आपण या ठिकाणी उपयोग होणार नाहीये. आमच्याकडे आलेले प्रस्ताव आम्ही तातडीने म्हणजे तहसीलदार साहेबांकडे पाठवणार आहोत आणि तहसीलदार साहेबांना देखील विनंती आहे की तुम्ही देखील याचा अगदी काळजीपूर्वक पाठपुरावा करून लवकरात लवकर टँकर सुरू केले पाहिजेत अशी मी देखील त्यांना मागणी करते. त्याचबरोबर नुसतेच आपण टँकरवर अवलंबून राहून चालणार नाही, तर त्यासाठी सर्वांनी मत तट भेद विसरून, पक्ष विसरून सर्वांनी एकत्र येऊन कुकडीच्या पाणी सोडण्यासाठी सुद्धा पालकमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर पाणी कसे सुटेल यासाठी देखील आपण कारवाई करणे गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी दुष्काळाची परिस्थिती आटोक्यात येईल.
राज्यात सर्वत्र दुष्काळी परिस्थिती निर्माण होत असताना अधिकारी कर्मचारी केवळ फारसच करत असेल तर बैठकीची गरज काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. बैठकीवेळी मोबाईलवर चॅटिंग करण्याचा किंवा गेम खेळण्याचा अधिकारी कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश कविटकरसह गणेश कांबळे, श्रीगोंदा.